नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दोन हजार तेवीस खरीप दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटींच्या मदत निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळ मदत निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण त्यासाठी राज्य सरकारनं काय नियम घालून दिले आहेत, प्रत्येक तालुक्याला किती निधी वाटप करण्यात येणार आहे, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच शेतकरी आंदोलकांना सरकार मालमत्ता जप्तीची नोटीस का पाठवतंय, तुरीच्या पाठोपाठ सरकारनं मसूर खरेदीसाठी काय योजना आखली आहे तेच पाहूयात. पण त्याआधी बातम्यांवर एक नजर टाकूयात. आजची पहिली बातमी, केंद्र सरकार किमान आधारभूत किमतीने मसूर डाळीची खरेदी करण्यासाठी पोर्टल सुरू करण्याची शक्यता आहे. याबद्दल इकॉनॉमिक टाइम्सनं बातमी दिली आहे. या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात येणार आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी जानेवारी महिन्यात तूर खरेदीसाठी पोर्टलचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर केंद्र सरकारनं आता मसूर डाळीच्या खरेदीसाठीही पाऊल उचललंय. या पोर्टलच्या माध्यमातून सरकार किमान आधारभूत किमतीने म्हणजेच हमीभावानं मसूरची खरेदी करणार आहे. केंद्र सरकार मसूरच्या काढणी हंगामापूर्वी शेतकऱ्यांकडून नोंदणी करून घेणार आहे. कडधान्य पिकांमध्ये भारत आत्मनिर्भर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना किफायतशीर दर देण्यासाठी पोर्टल सुरू करण्यात आल्याचा दावा केंद्र सरकारनं केला आहे. आता दुसरी बातमी, केंद्र सरकारनं मागील वर्षभरापासून तांदूळ निर्यातीवर बंदी घातली होती, पण आता मात्र परराष्ट्र मंत्रालयाच्या सूचनेनंतर डी जी एफ टीनं टांझानियाला तीस हजार टन बिगर बासमती आणि जिबुती आणि त्यासोबतच गिनी बिसाऊल या देशाला तीस हजार टन तुकडा तांदळाच्या निर्यातीसाठी परवानगी दिली आहे. नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेड म्हणजेच एन सी ई एलच्या माध्यमातून ही निर्यात करण्यात येणार आहे. भारताच्या शेतमाल निर्यात धोरणातील धरसोडीमुळे परराष्ट्र संबंधात दुरावा निर्माण होऊ नये यासाठी निर्यातीला परवानगी देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी घातल्यानंतर कांद्यासाठी भारतावर अवलंबून असलेल्या देशांनी नाराजी व्यक्त केली होती. दोन वर्षापूर्वी गहू निर्यात बंदीनंतरही युरोपियन देशांनी भारतावर जोरदार टीका केली होती. आता आजची तिसरी बातमी, दिल्लीच्या शंभू सीमेवरील आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांचे पासपोर्ट रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचा आरोप शेतकरी आंदोलकांनी केलाय. हरियाणाच्या सीमेवर शेतकऱ्यांना सरकारनं अडवल्यानंतर भडका उडाला होता. यामध्ये आंदोलकांनी बॅरिकेड्स तोडले होते. शंभू सीमेवर सरकारी मालमत्तेचं नुकसान शेतकरी आंदोलकांनी केल्याचा आरोप ठेवत शेतकऱ्यांना हरियाणा सरकारकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. नुकसान भरपाई द्यावी अन्यथा शेतकऱ्यांची मालमत्ता जप्त करण्यात येईल अशी नोटीस पाठवल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. हरियाणा पंजाबच्या शंभू सीमेवर हरियाणा पोलिसांनी तेरा फेब्रुवारीपासून आंदोलक शेतकऱ्यांना अडवलेलं आहे. दिल्ली चलोपासून आम्ही मागे हटणार नाही, उद्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येईल अशी माहिती संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी दिली आहे.
आता आजची चौथी बातमी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बीडच्या माजलगाव येथील उपविभागीय कार्यालयावर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं शुक्रवारी बैलगाडी मोर्चा काढण्यात आला होता. कापसाला बारा हजार रुपये तर सोयाबीनला आठ हजार रुपये आणि ऊसाला चार हजार रुपये भाव द्यावा या मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी केली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी मोहन गुंड यांनी दिल्लीच्या सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला आमचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं.
या जिल्ह्यामध्ये खरं तर शेतकऱ्याच्या अनेक आत्महत्या झालेल्या आहेत आणि या शेतकऱ्याच्या विविध प्रश्नावर आज विभाग विभागीय कार्यालयावर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मोर्चा काढलेला आहे. आज दिल्लीमध्ये जे राकेश टिकैत आणि त्यांचं जे काही मागण्या घेऊन ते किसान सभेचं जे आंदोलन चालू आहे दिल्लीच्या बॉर्डरवर, याच्या समर्थनामध्ये आज इथं आपण मोर्चा काढलेला आहे. यासह पीक विमा असेल, ऊसाचा प्रश्न असेल, अनुदानाचा असेल, या सर्व विषयाला धरून आज इथं बैलगाडी मोठ्या प्रमाणावर शेतकरी मोर्चा आणून इथं मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलेलं आहे. जर हे प्रश्न सुटत नसतील तर भविष्य काळामध्ये येणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल.
राज्यातील बहुतांश भागात दुष्काळ आहे, त्यात शेतीमालाचे दर पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. सरकारनं प्रश्न सोडवला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू असा इशाराही आंदोलक शेतकऱ्यांनी दिला आहे. आता आजची पाचवी बातमी. बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे सात हजार पाचशे एकोणपन्नास हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सहाशे शेहेचाळीस कोटी रुपयांची मदत निधी सरकारनं मंजुरी दिली आहे. जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामात अमरावती विभागात अतिवृष्टी आणि पावसानं धुमाकूळ घातला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. आता आजची सर्वात मोठी बातमी. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यात राज्य सरकारनं दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या निधी वितरणाला मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन आदेश सरकारनं काढलाय. राज्यात नैसर्गिक आपत्तीच्या काळात जसं की दुष्काळ असेल किंवा अतिवृष्टी झाली असेल तर पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांना निविष्ठा खरेदीसाठी सरकारकडून मदत करण्यात येते, त्यानुसार ही मदत देण्यात येणार आहे. या मदतीवरून अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांनी जोरदार टीका सत्ताधाऱ्यांवर केली होती. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारनं चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता. त्यानुसार तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेल्या छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि अमरावती विभागातील शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केली होती. यामध्ये जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकानुसार तीन हेक्टरपर्यंत तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत निधी दिला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, वडवणी, धारूर, अंबेजोगाई, वाशी, लातूर, लोहारा, धाराशिव या तेरा तालुक्यांसाठी सत्याऐंशी हजार सातशे चौदा लाख रुपये निधी वाटपाला मंजुरी देण्यात आली आहे. अमरावती विभागातील दोन तालुक्यांना म्हणजेच बुलढाणा आणि लोणार तालुक्यात नऊ हजार सातशे तीस लाख रुपये, तर नाशिक विभागातील मालेगाव, सिन्नर, येवला, सिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव या सहा तालुक्यांसाठी त्रेपन्न हजार सहाशे एकोणसाठ लाख रुपये आणि त्यासोबतच पुणे विभागातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज या अठरा तालुक्यांसाठी त्र्याण्णव हजार दोनशे सतरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. एका हंगामात एका वेळेसच हा निधी देण्यात येणार आहे. तसंच अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल तर ही मदत मात्र शेतकऱ्यांना मिळणार नाही. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतीच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.